यायला लागले का तुमच्या? चालू केले तू?
हम्म.
शंभर लोक आहेत.
कोणाचं?
हं?
टाइम दोन्ही सेम झाला.
हं?
एवढ्या मुलींना मोबाईल कसं ठेवला?
हं?
परीने आला त्यांनी मोबाईल. श्री स्वामी समर्थ.
तीनशे आले.
श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कोण? पुष्पराज.
राज राजे.
नमस्कार. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नवीन असेल तर
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुष्पराज कुठून आहे? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कुठून आहात? श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
स्वरंग स्वरंग भाऊ लुकिंग ब्युटिफुल, धन्यवाद. समीर दादा hi.
धन्यवाद. Sameer दादा hi.
Sunny funny romantic hi.
Hi hi sir, सर्वांना हाय. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. कुठून आहात? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संडास फुलपाखरू हाय हाय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनल. सागर सागर या सागर.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. सागर दादा, श्री स्वामी समर्थ. जेवले.
समीर समीर दादा हाय, सनी दादा हाय, विकास दादा हाय. संडास मधलं फुलपाखरू हाय. सनी फनी रोमॅन्टिक काय करतात? कपडे शिवत आहे.
कपडे शिवते.
सागर दादा श्री स्वामी समर्थ म्हणतात आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
हितेश भाऊ म्हणतात हॅलो मॅम.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
फुलपाखरू म्हणते जेवली का? हो, जेवण झालंय.
जेवण झालंय. तुमचं झालंय का जेवण?
लखन भाऊ हाय. श्री हरी दादा नमस्ते.
नमस्ते, श्री स्वामी समर्थ.
इसाक भाऊ हाय.
हाय इसाक भाऊ हाय. श्री स्वामी समर्थ.
समीर दादा म्हणतात काय करताय?
काय काहीच नाही, ब्लाऊज शिवते.
चिंतामन दादा हाय.
हाय चिंतामन दादा हाय. श्री श्री हरी दादा हाय.
श्री हरी दादा हाय.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
समाधान भाऊ हाय.
समाधान भाऊ हाय हाय हाय. उघडतो.
फुलपाखरू म्हणतोय उडव ताळी, काही समजलं नाही.
काय बोलले समजलं नाही फुलपाखरू.
सागर दादा म्हणताय आदरणीय काका आज नाईट शिफ्ट आहे का?
हो, नाईट करून आले.
काल काल डे नाईट केलेली आहे, आज सुट्टी आहे.
आज सुट्टी घेतली. आज सुट्टी म्हणजे आज मोदी येणार आहे इकडं, मोदीजी येणार आहे.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
अतुल जाधव हाय.
हाय. कुठला आज भरपूर लोक आहे, कुठून बोलताय नक्की चॅनल चॅनलला सांगा.
रेखा शेजवळताई हाय.
हाय रेखाताई हाय. श्री स्वामी समर्थ. कुठून आहे ताई तुम्ही?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे. कुठून आहात बघतात तुम्ही? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. कर्नाटकहून बोलत आहे. तुम्ही कुठून बघताय नक्की सांगा.
अतुल जाधव बार्शीवरून आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद. भरपूर लांबून बघताय, असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की बघा.
फुलपाखरू म्हणताय हॅलो.
Hello hello hello.
फुलपाखरू दादा आहे का ताई आहे? नाव कसं ठेवलंय तुम्ही दादा?
मला वाटलं मला वाटलं जे कोण आहे?
चालतंय, लाईक करा, लाईक करा पटकन.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात. मी मी ताई आहे. ताई आहे का?
ताई आहे का? Okay okay.
नाव काय ताई तुमचं? नाही ताई, नाव काय तुमचं? काय सोनू? सोनू आहे का नाव? चालतंय चालतंय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
Sanu Sanu okay okay.
सान सानू सोनू आहे का?
Comments येतात बघा. नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो.
करा तुमच्यातच नाही ना. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. हाय, नमस्कार बहिणी, दादा संगमनेर वरून बोलतो. हो का? चालतंय चालतंय. तुम्ही कुठून बोल?
अक्षय दादा, अक्षय दादा नमस्कार.
अक्षय दादा नमस्कार. श्री श्री स्वामी समर्थ. तुम्हाला स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी या चॅनलवर. आणि मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे दादा, कर्नाटकहून बोलत आहे. तुम्ही संगमनेरवरून बोलताय, धन्यवाद. भरपूर लांबून बघताय. आम्ही येतो येत आहोत दोन तीन दिवसांनी संगमनेरमध्ये, म्हणजे दोन तीन दिवसांनी, अजून बराच टाइम लागेल यायला. सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. अक्षय दादा, संगमनेर माहीत आहे मला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनल.
श्री हरी दादा कपडे शिवता का ताई?
हो हो, कपडे शिवते दादा, कपडे शिवते. लेडीज टेलर आहे मी. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
नवीन असाल तर लाईक करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा कसे वाटतात तुम्हाला. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलवर. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलवर. सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. भरपूर जण आहे, कुठून बघताय कॉमेंट्स करा. सर्वांचे स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय? भरपूर लोक आहे, कुठून बघताय?
झालं का दुपारचं जेवण सर्वांचं?
जेवण झाले का दुपारचं? जेवण झाले का सर्वांचं? चन चन हा ते घाट लागतो ना, चंद्रपूरच्या घाट लागतो ना?
चंद्रपूर चंद्रपूर. हो.
हो माहित आहे दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. माहित चालतो. कोणाचं चॅनल असेल तेही सांगा, आम्हीही सपोर्ट करू तुम्हाला. चॅनल असेल तर सांगा नक्की, आम्हीही सपोर्ट करू. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भरपूर नवीन नवीन लो आपल्या संग लोक जोडले जातात. ताई दादा भरपूर कमेंट्स सगळे असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल कुठून बघताय तुम्ही.
सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे.
कमेंट्स करा मित्रांनो.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुठून बघताय? भरपूर भरपूर आहे, भरपूर ताई दादा बघत आहे आपले. कुठून बघताय? लाईक करा, लाईक करा, लाईक करत नाही. अनिल हाय, अनिल दादा हाय. अनिल वकील साहेब कोण आता तेच आहे का? नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. हे ते दिसतं का? राजभाऊ हाय. राजभाऊ लय हसताय, काय झालं राजभाऊ? लाईक केले, धन्यवाद. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय झालंय राजभाऊ, खूप हसताय? राजू हा हाय हाय म्हणताय तुम्हाला अनिल भाऊ, अनिल दादा हाय म्हणताय. राजू भाऊ हसू हसून खेळून राहा. हो हो हो, हसून खेळूनच राहतो. तेच नाही खाली हसून खेळूनच राहतो. जाऊ दे, जाऊ दे, नाही बट बट हा फापले हो फापले. हसून खेळून राहा.
अनिल दादा नमस्कार. अनिल दादा तुम्हाला नमस्कार घालताय. तुम्हाला नमस्कार घालत आहे राजू भाऊ. ओके.
ए खापाळे खापाळे नाही खापाळे.
खापाळे खापाळे आहे. धन्यवाद राजू दादा, अनिल भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांचेच धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा, असंच सपोर्ट करत राहा. का
नमस्कार, चार I D आहे.
नमस्कार घालताय तुम्हाला चार I D वाले.
सुनंदा कासारकर हाय. सुनंदा ताई नमस्कार.
सुनंदाताई हाय, श्री स्वामी समर्थ नमस्कार. लाईव्ह Ashwini Somoshi लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहेत ताई तुम्ही? मी दहा
एक I D काढले आहे राजू.
हो राजभाऊ सांगताय दादा दहा फेक I D काढलाय. सांभाळायचे केवढे कसं हो एवढ्या एवढ्या दहा दहा आयडिया सांभाळायच्या कशा? इथे एक समर्थ सांभाळताना किनवाली. राजभाऊ, अनिल भाऊ बाय बाय. का चालले लगेच? ते काय म्हणते बघा राजूभाऊ काय म्हणताय, दहा फेक आयडिया काढले त्यांनी. ते
एक I D करून फायदा होईल का?
काय
ताई दाजी मी आलो.
हा धन्यवाद धन्यवाद अनिल भाऊ.
धन्यवाद अनिल दादा. जेवण झालं का ताई?
हो जेवण झाले दादा, तुमचं झाले का?
हा कोण आला? राजू दादा हा कोण आला?
अनिल दादा आले. हे रिअल मधले अनिल दादा आहे.
आता पाचवी I D का पोस्ट चेंज केला I D.
काय माहिती.
नमस्कार राजू दादा.
नमस्कार नमस्कार घालताय तुम्हाला. नमस्कार घालताय.
बंद बंद विचार
अ? बंद दहा.
बंद करून पुन्हा एकदा चालू करा. बदलापूरकर नमस्कार.
नमस्कार बदलापूरकर.
एक I D आहे ताई ही दाजी. ठीक आहे दादा.
हो का?
कल्याणकर,
कल्याणकर. चला, सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
ठाणेकर.
ठाणेकर. चालतंय, पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत बाय सर्वांना. बाय ताई, काळजी घ्या. हो हो दादा, तुम्ही काळजी घ्या. काका आले. काका, लाईव्ह बंद करीत होते मी. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नमस्कार काका, तुम्हाला नमस्कार घालता येईल राजू भाऊ. ते गेम मीच आहे दादा. हो हो, कळलं आम्हाला, कळलं तुम्हीच आहात. Okay bye. काका म्हणताय ओके बाय. बाय काका, बाय. आले का, आले का ताई ते आलेत का? आम्ही तुमची लाईव्ह चालू होती बघितली. आले का? वन मॅन शो काका नमस्कार घालताय तुम्हाला. अनिल दादा, शिल्पाताई, अजय दादा आले का काका? नसून आले तर आल्यानंतर लाईव्ह घेणार आहे ना? नक्की येतो लाईव्हला आपण तुमच्या परत. चालते तर मग सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. परत वाढले किती? एक मिनिट. राजू भाऊ आहे का? काका.
ऑन the way आहे, रस्त्याने आहे.
हम्म. हा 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 चालते चालते आहे. ओके.
काका घरात जाऊन काका, फालतू कमेंट वाल्यांना काका.
<laughs> काका फालतू कमेंट आले. कोण नाही आज, कोणीच नाही आलं. फालतू कमेंट्स वाले कोणीच नाही आलं. काल काल होते, काल एकटीच होते. काल होते दोघ जण, पण गेले नंतर डिलीट मारले त्यांनीच. काल माझं मीच हँडल केलं, कोणीच नव्हतं आपल्या ह्याच्यातलं, पण कुणीच नव्हतं. ऑटोमॅटिक डिलीट पण केले आणि परत आले पण नाही. चालतंय काका, आल्यानंतर घ्या लाईव्ह, मग येतो लाईव्ह तुमच्या पुन्हा. असंच सपोर्ट करत राहा सर्वांना, एकमेकांना. चला तर मग बाय सर्वांना. अनिल दादा सांगा एकच I D या. अनिल दादांना सांगा एकच I D या. <laughs> येऊ द्या की.
गणगण होते, गणगण होते.
हम्म?
जास्त आयडी नाही आली का गणगण.
<laughs> गणगण होते काय? अं, अनिल भाऊ, राजू भाऊची गणगण होते. <laughs> एकाच आयडीने या, एकाच आयडीने या म्हणते.
अच्छा ताई, कन्फ्यूज होतात, एकच आयडी बघतात.
<laughs>
बरोबर आहे, फेक आयडी कन्फ्यूज.
हो, बरोबर आहे. अ, काका म्हणताय बरोबर आहे ते. आमच्या ताई कन्फ्युज होतो. हो, बरोबर आहे. होतात एकच आयडीने या. बरोबर आहे. एकच आयडीने या सांगतोय काका तुम्हाला अनिल भाऊ. हो राजीव दादा, मी प्ले गेम I D येतो. हो, पहिले आम्ही हीच I D ओळखत होतो तुमची, प्ले प्ले गेमची, आणि त्याच आय डीने या. नाही, तुम्ही चॅनल चालू केले असेल तर यात येत राहा, म्हणजे तुम्हाला पण सपोर्ट भेटेल. पण आम्ही ओळखत होतो पहिल्यांदा हीच I D ओळखत होतो. प्ले गेम फर्स्ट स्टार्टिंगला हीच I D ओळखत होतो आम्ही. आम्ही नवीन जेव्हा युट्यूबवर प्रवेश करता तेव्हा याच आय डीने तुम्ही आले होते. नाही मग वाट काय?
नाही मग वाटत अनिल दादाच I D बदलून काहीतरी आयडिया आयडिया करतात.
हो का? नाही नाही हो, तसे नाही आमचे राज्य अनिल भाऊ नाही तसे, स्वभावाने खूप छान आहे. सपोर्ट करतात सर्वांना. ते काय मला सर.
फेक आयडी वाल्यांचा लय सुळसुळाट झाला आहे ताई भाऊजी.
हो हो, तेच.
नाव बदनाम होतं राजू दादांचं.
हो बघा, राजू राजू दादा बरोबर बोलतात.
वकील आयडी आले की घाबरत घाबरतात आमच्या ताई.
<laughs>
काका म्हणतात.
हो, नाही नाही, घाबरत नाही आम्ही, नाही घाबरत. आम्हाला सपोर्ट भेटतो. पण जे फेक दुसरे येतात ना, ते घाबरतात. ते घाबरतात. अं, काका काका, राजूभाऊ, अनिल भाऊ, सर्वांना धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक फेक I D मला सापड सापडला आहे. हो का? कोण आहे? काका नाही का फेक I D वाला सापडला आहे. मी आलो, थांबा. हो, तुम्ही आले.
दुसऱ्या आयडी येतात की.
<laughs> दुसरी आयडी आहे का तुमची?
मी गेलो थांबा.
मी गेलो थांबा. आता आम्हाला पण जायचंय. आम्ही पण जातोय. बाय. एका बाय.